नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठे अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून जर आपण बघितलं तर तुरीच्या मार्केटमध्ये मोठा चढउतार झालेला आहे. पाऊस मोठ्या प्रमाणात झालेला आहे. अमरावती असेल, नागपूर असेल, अकोला असेल, कारंजा असेल, वाशिम असेल, सर्व ठिकाणी साठ रुपये ते पासष्ट सहासष्ट रुपयापर्यंत आजचा तूर मार्केट आहे. महाराष्ट्रात आज सर्वाधिक बाजारभाव वाशिम असेल, त्याचबरोबर वर्धा असेल सहा हजार पाचशे सहा हजार सहाशे पर्यंत गेलेला आहे. गेल्या काही दिवसाचा आपण जर अंदाज घेतला तर तुरीच्या मार्केट मोठ्या प्रमाणात स्थिर आहे. नुकसान भरपाई मोठ्या प्रमाणात झाली आहे. यामुळे आता तुरीचं पुढे पुढे गणित कसं असणार आहे याविषयीचे सविस्तर अपडेट आपण बघणारच आहोत. चला तर जाणून घेऊया आजचा महत्त्वाचा मार्केटमध्ये सरासरी एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपयापर्यंत तूर बाजारभाव प्रति किलो आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट जे आहे लातूर असेल, वाशिम असेल, अकोला असेल, कारंजा असेल, अमरावती असेल, हिंगणघाट असेल, मलकापूर असेल, या ठिकाणची लेटेस्ट आजचा तूर मार्केट रेट. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणी अकोला मार्केट चारशे पन्नास क्विंटल अवकाळी पाच हजार नऊशे ते सहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला तूर मार्केटमध्ये सरासरी दर एकोणसाठ ते चौसष्ट रुपये प्रति किलोप्रमाणे अकोला या ठिकाणचा लेटेस्ट मार्केट आहे. तसेच पुढील मार्केट नागपूर एकशे चौदा क्विंटल अवकाळी सहा हजार ते सहा हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. नागपूर शहरामध्ये सरासरी दर साठ रुपये ते त्रेसष्ट पॉईंट पाच रुपये नागपूर या ठिकाणचा लेटेस्ट तूर मार्केट. अमरावती तूर मार्केटमध्ये दोन हजार एकशे एकोणावीस क्विंटल अवकाळी सहा हजार ते सहा हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती शहरामध्ये सरासरी दर साठ ते त्रेसष्ट चौसष्ट रुपयापर्यंत काही ठिकाणी बाजारभाव दिसतो. लातूर मार्केट एक हजार शंभर क्विंटल अवकाळी सहा हजार ते सहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. लातूर शहरामध्ये सरासरी दर साठ ते चौसष्ट रुपयापर्यंत आजचा लातूर येथील सोय तूर बाजारभाव आहे. वाशिम मार्केट एक हजार सदोतीस क्विंटल अवकाळी पाच हजार आठशे ते सहा हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. वाशिम शहरामध्ये सरासरी दर अठ्ठावन्न ते त्रेसष्ट पॉईंट पाच रुपये. वर्धा मार्केट नऊशे पंधरा क्विंटल अवकाळी पाच हजार नऊशे ते सहा हजार पाचशे पाच रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सर्वाधिक बाजारभाव आज वर्धा या ठिकाणी सहा हजार पाचशे रुपयापर्यंत आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणची लेटेस्ट अपडेट धुळे पाच हजार, जालना सहा हजार चारशे, लातूर सहा हजार शंभर, नागपूर सहा हजार दोनशे, वर्धा सहा हजार पाचशे, वाशिम पाच हजार नऊशे पंच्याहत्तर, यवतमाळ सहा हजार वीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. त्याचप्रमाणे लातूरमध्ये सहा हजार तीस रुपयापर्यंत बाजारभाव आहे. साठ रुपये ते पासष्ट रुपये सरासरी सर्वीकडे बाजारभाव दिसत आहे. अहिल्यानगर सहा हजार, अकोला सहा हजार चारशे पाचशे रुपये, बीड पाच हजार नऊशे रुपये, छत्रपती संभाजीनगर सहा हजार, धाराशिव सहा हजार दोनशे, धुळे चार हजार आठशे, जालना सहा हजार चारशे ते पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.